So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. तर आज मी आलो आहे मामाच्या गावाला. तर आता जातोय नदीला. इथं म्हणजे लय मोठी नदी आहे, तिला पावसाळ्याच्या वेळी भरती चढते वगैरे पाणी. आणि आता आहे मी शेतामध्ये, पाहू शकता जिथं नजर जाईन तिथं सगळं हिरवंगार दिसतंय. हा मिलिंद काळे,
हाय, चला आपण जाऊ नदीला. दुधना नदी आहे नदीचं नाव.
हा मामाचा पोरगा आहे, हा पण मामाचा पोरगा आहे. त्यांनी काहीतरी खाल्लंय तोंडामध्ये.
आणि हे पवन काळे
आणि याचं नाव पवन काळे, हा पण.
आणि कुत्र.
आणि हे आमचा बॉडीगार्ड.
हे बघा आमचा रॉकी रॉकी.
आणि आमचे पाय बघा कसे झालेत चिखलामध्ये, नुसतं चिखल पडला इथं.
हे बघा
अरे हाणत नाही मुका जीवाला, तुला शिव्या देतो कमेंटमध्ये.
हा चला,
बरं चला भेटू पुढे पुढे. आणि मिलिंद काळेला नक्की सबस्क्राईब करा, तो पण एक यूट्यूबरच आहे. त्याने आता सुरू केलं आहे चॅनल, लय जुना नाही, नवीनच आहे. करा नक्की सबस्क्राईब.
चिखल आहे.
हे बघा मित्रांनो, हे चिखल, नदीकडे जाण्याचा वाट
कसं चिखल आहे
कसा चिखल आहे, आता काय करावा
यावंच लागतंय हॉटेल चिखलपडी.
आता आम्ही.
पाहू शकता. हे रोड बघा कसे झाले, हे तर बरं आहे, इकडं बघा.
हो इकडे बघा. आणि व्हिडिओ हे चिखल आहे ना, हे दाजी आमचे चिखल पण वापिस जायला लागले, पण म्हणलं आम्ही चला आता चिखल कमी झालाय पुढे.
हां, आणि बघा हे लय कमी झालं, हे काही दिसाय नाही.
व्हिडिओ व्हिडिओ काढण्यासाठी आम्ही जायलो होतो नदीला.
चला तो काय ते डायलॉग म्हण ना कोणचा तरी.
बोंबळे पप्पू आमच्यात नको.
<laughs> काय आता काय भयानक वावर बघा मित्रांनो.
व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढा ना. वावराचा
हे काय रे, सोयाबीन ना?
हा सोयाबीन
हे बघा मित्रांनो, हे सोयाबीन आहे, सगळं हिरवगार दिसतंय तुम्हाला इकडं.
ते चिंच बघा मित्रांनो, चिंच
आता सोयाबीन दाखवू का चिंच दाखवू?
दोन्ही दाखवा.
आणि बघा इकडं चिंच, ते चिंच झाड आहेत बघा ते.
ते जेवढे करायला काही आम्ही.
<laughs> चला जाऊ आता एक कडाकडानी काटेरी रस्त्यानी.
आता आले गाडी.
बघा हे दोघं भाऊ आणि सगळ्यात पुढे एक त्यांच्याच गावातला मित्र.
काय करावं आता, हे चिखल आहे ते तुम्हाला लय हिंडायचा शोक,
हा, आणि आणलं म्हणून आम्हाला चिखलात.
हा त्याच्यामुळे आणलं तुम्हाला हिंडायचा शोक नाही यावं
हा, पाडल्याशिवाय हे सुधारणार नाहीत.
पाडीत नाही तो.
नाही पाडीत, पण मी पडतोय ना, तू नाही पाडीत तर नाही पाडीत, तो इमानदारच, पण चिखल नाही ना इमानदार.
नाही मी नाही पडत. नाही चिखल नाही.
पाहू शकता हे चिखलाची घाण. सुसाईड करणं चालू वाटते याचं चिखलामध्ये. <laughs>
यो यो
तर आता आम्ही फायनली पोहोचलो. चिखला बिकलामधून पाय बी भरून
नदीजवळ,
यो.
गिरून आम्हाला पाडून गिडून
तर मित्रांनो हे बघा आमचा डॉगी.
नदीजवळ पोहोचलो.
नदीच्या जवळ पोहोचलो.
मित्रांनो हे बघा आमचा डॉगी. हे बघा किती मोठा डॉगी आहे.
आणि हे काय बघा किती मोठं आहे. आणि काय दाखवायला होतं त्या डॉगीचं.
<laughs> आणि हे बघा, हे आखाड आहे. काय म्हणतात आखाडा?
आखाडा.
नाही, माकड आहे.
अरे माकाड नाही हे, म्हणजे इथं माणसं राहतात या घरात.
म्हशी हे बांधतात.
म्हशी बांधतात, ढोकरं,
ढोर,
ढोर.
म्हशी ढोरं काय असेल ते बांधतात, डुकरं शेळी याला पण बांधतात कधी मध्ये.
डुकर, मांजर.
<laughs> काय हा पार्टी केल्यावर बांधतात शुभमला.
पार्टी केले, पार्टी केले बांधतात शुभमला.
दारू पेले नाही.
12 केल्यावर नाही, फक्त पार्टी केल्यावर. वा, हे तर पण तसंच चालू आहे. काय बाबा, रोडच चांगला नाही. मी आता आलोय ना, आता उद्या बनवून घेणार आहे मी. जाऊन डायरेक्ट आता भेटतो कोणाला तरी आमदाराला गेला. चला जाऊ द्या, आमदार नाही भेटत मला. हे बघा, तिथं राजू गेला आहे विहीर बघायला, ती सरकारी विहीर आहे. आणि आम्ही आलो ह्या रस्त्याने सरळ.
सुनील दाजी आमचा व्हिडिओ पाहून आम्हाला कंटाळा आले.
बघा रस्ता बघ किती सुंदर आहे.
सुनील लाट
तर कसा आला असतो तर विचार लावा. बुटाची अवस्था बघा. बरं झालं आम्ही पडलो नाहीत. आणि ही बघा ही नदी.
मी पडलो एका जागेवर दाजी.
इकून दमानी.
दमन येऊ
हो,
या वरतून येऊ का डोंगरावून या का काट्या असतील वरी?
वर काटे.
चला आता दमाने जायचंच आहे कसं ना कसं, इकडून तिकडून.
मित्रांनो, हे बघा मी पडलोय.
मित्रांनो, हे बघा पडलाय.
कुठे गेलता पडायला
डबल बंद कर, बंद कर.
सांग.
मित्रांनो, हे बघा पडलो मी.
हा अरे बापरे, थांब थांब, रडू दे मला.
हे बघा लागले.
<laughs>
मित्रांनो, हे बघ. अरे मैं पाणी में गिर गई. कॅमेरा बंद करो.
हे बघा मित्रांनो, व्हिडिओ काढता काढता पडला. म्हणजे आम्ही व्हिडिओ काढतोय आणि तो पडला. बघा अवघड आहे. व्हिडिओ काढणारे सेफ आहेत आणि चालणारच पडायला लागल्यात.
बघू शकता इथं
काय आणि काय?
ही आहे नदी. अजून काय भरती आलेली नाही नदीला. पाऊस पडतोय, कधी मध्ये पडतो, कधी मध्ये नाही पडत.
हे पाणी वाहतच आहे.
पण आम्ही आल्यापासून पावसाची सुरुवात झालेली आहे
आम्ही
बर मित्रांनो, सुनील लाटे याला सपोर्ट करा आणि डॉलर वाढवा त्याचे.
गुरुवारपासून.
काय म्हणतो म्हणते?
तर बघा मित्रांनो, आम्ही ह्या नदीवर आलो आहेत.
ह्या नदी नाही, दुधना नदीवर.
ही दुधना नदी आहे. आता बघू पुढे पुढे आहेत पाणी, इथं भरती जास्त दिसत नाही. आणि यांचं तुम्हाला ओळखतं मी सांगितलेच आहे कोण कोण आहे, नाव सांगा रे.
तर मिलिंद काळे ब्लॉग चॅनल.
हा ब्लॉग चॅनल याला सबस्क्राईब नक्की करा, मी लिंक टाकेल डिस्क्रिप्शनमध्ये. आणि तुझं रे
नाव सांगतो
आता काय?
<laughs> याला नाव सांगा काळे म्हणायला हळून.
माझं नाव आहे शुभम काळे आणि झालं
आणि उत्तम कुठे गेला?
उत्तम काळ्या.
काळ्या. <laughs> हे बघा, हे असं हे डोक्यावर पडलं हे.
काही म्हणता येते त्याचं ऐकू नका.
हे लहाना
हे बघा पाऊल वाट चालू आहे नदीच्या दिशेने.
दाजी, ते व्हिडिओ काढलो लाईक येतो का?
हा हा येते ना, लाईक येते ना, लेमट येते ना, तुला एंटरटेनमेंटच.
इंस्टावर शुभम काळे टाका आणि फॉलो करा.
हा हा अजून काही?
काय नाही, धन्यवाद.
धन्यवाद.
आणि शंकर काळे टाका.
हे बघा ब्लॉक काढायलेत आणि ही पाऊल वाट आमची तुम्हाला दाखवणार.
मित्रांनो हे बघा.
हे पाऊल वाटाणे बघा ही,
चायनीज म्हणजे विहिरीसाठी वापरतात.
हे काय रे, हे विहीर आहे नाही? हे बघा ही छोटी विहीर आहे.
नाही नाही, विहिरीसाठी हे कडे वापरतात.
अच्छा, विहीर आज ज्या छोट्या छोट्या विहिरा असतात, ज्या ह्या असतात काय रे, बोरी वगैरे, बोर पाडतात ना, त्यासाठी हे सगळं वापरतात.
काय म्हणतात, हा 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 वापरतात.
आणि हे उड्या मारायला लागला याच्यावर.
<laughs> हे विहीर आहे, ह्या विहिरीसाठी हे वापरल्या होत्या, या तीन मुरून ठुल्यात.
ही विहीर आहे का?
हा विहीर आहे, विहीर त्याला धाबा लावलेला आहे.
आणि कुठे पाणी आहे बघा, ही विहीर आहे बिना पाण्याची. याला धाबा लावलाय,
हो कमी.
हे पाहू का म्हणायला?
जिथे जेवण करायचा धाबा असतो ते इथं लावलाय.
हा
पाव पाव
हा चला तिथं, आता तिथं
तिथे बघ पाणी बघा कसं व्हायला लागलंय जोरात,
पाणी दवायला जोऱ्यात बघू शकता.
व्हायला येलंय सगळ्यात काढतो. हां
मित्रांनो बघा तुम्ही जायलो
कुठं
विहिरीमध्ये, नदीमध्ये.
हे बघा इतकी मोठी धार आहे, त्याच्यामध्ये चाललंय ते, किती पाणी किती नाही ते बघण्यासाठी
हे बघा, हे चाललंय जातंय वाटते, वाहून जातंय यो. याला सांगितलंय आम्ही जाऊ नको, तरी म्हणलंय मी मोनाव घेणार आहे तो.
वाहून पण. हा ते बोल राहिला, ते पाणी जास्त नाही.
हे वाहतंय पाणी बघा सगळं.
मित्रांनो बघा किती धार आहे बघा.
हे पाऊस पडल्यामुळं एवढं पाणी आलंय.
हे बघा किती स्वच्छ पाणी आहे.
पी मग.
हे बघा मित्रांनो, ते पाणी मी
अरे पिला पिला, पण तू काळा दिसायलाच मला.
जाय ना आता, जाय ना,
जाईन तिकडे तुम्ही.
जात नाही जाय.
<laughs> तुला येते का?
मित्रांनो आता तुम्हाला माहिती आहे आम्ही पाऊल वाटेने आलो तर किती चिखल होता. तर हे पाणी पाय वगैरे धुयलेत. हे बघू शकता किती हाताने घासायला बूट
कोण आहे चिंगड्या, कोण आहे भोंगळ्या?
नात करते काय. हे बघू शकता धार किती मोठी आहे. याच्यात पिले गेल म्हणजे शुभम काळे गेलता. झालं धुवून?
हे बघा मित्रांनो, हे पाण्यामुळं सगळे खड्डे खुड्डे झालेले आहेत आणि जे पाय वाट आहेत त्या सगळीकडे तसे सारख्याच आहेत. वातावरण बघा जरा हे नाही, सकाळी पडत होता पाऊस,
काय म्हणले?
दाखवले आभाळ दाखवलंय. तर चला आता मिलिंद काळे, बंट्या काळे, नाही बंट्या काळे मिलिंद काळे एकच आहे.
पवायला जावा, पवायला
शुभम काळे तो बघा, तो पवायला जाणार आहे पाण्यामध्ये बदकन उड्या मारायला. कुठे रे, कोणची जागा आहे?
तिकडे इकून चला.
चलो, याला पण येतंय बघा पावता. हे एवढंसं असून तो लहान आहे, त्याची हाईट लहान आहे, तो मोठा आहे.
मित्रांनो आता आपण पवायसाठी जाणार आहेत. बघू शकता इथं किती वर वर जावं लागणार आहे.
चलो, इथं पण छोटा तलाव आहे.
हे धार आहे तरी आम्ही आज पवायलोच नाही.
तू माही पाया पडायचीच वाट बघ. हे बार बार म्हणायला लागला पडतान पडतान. हे देतोय वाटते मला ढकलून आता एखादा तलावात.
काटे कुठे बाबळीचे काटे, कोणचे कोणचे काटे रे? बाबळीचेच ना,
बाबळीचे नाही, चिल्लारीचे.
चिल्लारीचे.
सांगतो येडे बाबळीची.
हे येड्या बाबळीचे आणि शाण्या बाबळीचे. <laughs> आणि हे कोणत्या बाबळीचं आहे?
मी आहे लाडक्या बाबळीचा.
लाडक्या बाबळीचा आहे बघा.
लाडक्या बहिणीला पैसे पाठवू नका आणि संजय गांधी निराधार योजनेला पैसे पाठवा.
हा बरोबर, पाठवा मग त्याला. हे बघा इकडं आलोय आम्ही, इतका लांबून रस्ता पार केला येऊ सगळा.
फक्त तुमच्यासाठी आलो आम्ही मित्रांनो.
ते पण काट्या कोट्यातून तुम्ही बघितलंच असेल आम्ही कसं कसं आलो. बंटेने व्हिडिओ काढलेले ते माझे मिलिंद काळेनी. हा पावणार होता पण नाही पावतोय. पाहू शकता ही नदी अजून भरती गिरती काय आलेली नाही आहे. हे आहे कोणची दुधना नाही देणार आहे. हे बघा, ही दुधना नाही Sonna Gogal Gaon, सोन्याचे आणि गोगलगाव पण इकडं बाजूलाच आहे. इकडं सोन्ना आणि इकडं गोगलगाव आहे.
आणि तिकडे वलंगवाडी, तिकडे आंबेगाव, करडगाव,
हा मग हे सगळे गावातच आजूबाजूला, वलंगवाडे, आंबेगाव, करडगाव, कुठं?
आणि इकडे शेलू पाथरी आहे इकडे.
इकडे शेलू पाथरी, परभणी.
हा इकडं शेलूपात्री, ते काटे दिसत असले तर तिकडं आहे, पण आहे शेलूपात्री आहे ना रे.
हो,
हा, तर चला आता कुठं जायचं?
तुला काय माहिती आहे?
तुला लय माहिती काय?
बघा हीच नदी आहे ती. आम्हाला वाटतं लय पाणी हे साचलेलं असून.
मित्रांनो सबस्क्राईब करा.
<laughs>
आता जाऊ दे मला.
हे बघा, हे हिरवं हिरवं
मित्रांनो बघा किती हिरवगार गवत आहे. हे आमचं गवत, शेळी, म्हशी.
शेळी, म्हशी, म्हशा सगळे चरते तिथं.
याचं नाव काय? याचं नाव प्यांदा आहे, पण मशी आहे.
पेंदा आणि म्हशा
हो टाकता व्हिडिओ ते
नको टाकू, टाका.
टाका.
ह्या बघा, ह्या म्हणतोय टाका तर टाका. तू काय म्हणायचंय?
अरे म्हणलं असणार सुनीलजी.
म्हणलं असतं म्हणजे ते म्हणते ना अंकल खाना खाया काय तुम काय तरी म्हण. <laughs>
हा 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 हा
ही
हे ते करते ना.
हो. हे बघा मित्रांनो, जिकडं ते विहीर दाखवल्याचं विहीरचे असे पाट, ते ही अशी विहीर असते आहे, तिथे झाकलेले आणि ओपन आहे.
पिल्यामध्ये पाणी म्हणजे ही
चला
ते तुम्हाला म्हणलं ना धाबा, हे धाबा आहे म्हणजे जेवण्याचा धाबा नाही, हे म्हणू लागले जेवण्याचा धाबा आहे.
हा ते धाबा वाटत होता तसा ते.
चला
हे असे याच्यावर टाकलेलं धाबा.
चला.
ते माहिती ते
हे बघू शकता याला चढता चेनवर आणि इतकी डगर चढायची आम्हाला. हे बघू शकता याला बी चढता येईना. अरे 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 दमान दमाने.
काट्यामुळे करावं लागतं.
हा काट्यामुळे व्हायलेत ते जो काटे घुसतात म्हणून.
अरे तिकडं जायला रस्ता आहे का परत?
हाय हाय चला.
परत इकडे यावं लागत नाही तर
नाही नाही चला, तुम्ही
आली.
तो काढायचा का चढताना?
यायचं काम करा नाही. तर मित्रांनो बघा सुनील लाटे चला येत वरी.
तर आम्हाला चढता येईना वर,
हे बघा, एक चिखल बिकुल सगळं आहे, काटे किटे आहेत हातात.
त्याच्यामुळं
मित्रांनो बघा काट्यामधून यायले तर
किती मेहनत करायला बघ व्हिडिओ मध्ये.
किती मेहनत व्हिडिओ मध्ये करायला.
आणि पिल्या बरोबर काढत नाही. आम्हाला चिखलातच आणलं बघा
मित्रांनो चिखल बघा,
मित्रांनो, चिखल पकड.
ते रवी सर बघा सर मित्रांनो.
हा आमचा रवी सर
काय काढायला त्याने मोबाईल भरला सगळा. हे बघा मित्रांनो, आम्ही आलो नदीहून डायरेक्ट नदीच्या बाजूला जात आम्ही. हे गजरा आहे, गजरा आहे का रे? हो, ऊसासारखंच दिसतो पण गजरा आहे हो.
हा गजरा. हो,
आणि इकडे बघा ढोरं वगैरे, बैल चारायला आणले आणि इकडे शेळ्या पण आहेत.
ढोर वगैरे, शेळ्या
नाही तुला ना दाखवायलो, शेळ्या दाखवाय शेळ्या.
शेळ्या शेळा,
आणि
मसड.
ह्यो मसड आहे. चला जाऊ पुढं पुढं.
नारळ झाड
नारळाचं झाड सगळ्यालाच माहिती आहे.
माहित आहे हो मला. कोकणात लय आहेत तुमच्या इकडं.
चला पुढं पुढं जात राहू, दाखवू तुम्हाला काहीतरी.
कापूस माहित नाही म्हणलं. मित्रांनो हे बघा किती मोठं झाड आहे
हे बघू शकता किती हिरवगार आहे, हे बघू शकता.
बघा. याला नारळ आलेत बघा. हे बघा नारळ आले याला,
काय
नारळ आलेत बघा हे नारळ. तर मित्रांनो हे बघा कापूस किती मोठा झालाय. हे बघा कापूस किती मोठा झालाय. हे बघा,
काय बघायचं
हे बघा गोगलगाव आहे आमचं,
तुमचंच आहे का?
गोगलगाव. इकडे शेलू आहे, इकडे मानत रोड आहे.
काही म्हणते बा, हे ती केळीचा बाग दिसायला का?
आणि ते बघा केळीचा बाग दिसायला तुम्हाला. बघा
ते लांब लचक झाड केळीचे.
लांबलचक केळीचे.
लांब लचक झाड केळीचे येत.
बघितलं मित्रांनो किती हिरवगार आहे सगळं. हे सगळं कापूस आहे मोठा मोठा. आता काही दिवसांनी याला फुलं येतील आणि फुलं आल्यानंतर कापूस येईल. पाहू शकता किती सुंदर आहे.
आधी मोठा होईल मग कापूस येईल.
मोठा तर झाला आहे अजून.
हे बघा फुलं आलेत मित्रांनो, हे बघा, हे बघा फुलं आलेत.
हे बघा याला,
हे बघा फुलं आले.
हे बघा जे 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 जे
हे बघा हे आता याला हे कापूस फुटायला याला.
याला काही वेळात कापूस फुटून हे फुलांचा कापूस निर्माण होतो.
चला आता हे बघा नारळ झाड
चला आपण निघूया आता. नारळ बघितलंय, ते रोजच बघतो आम्ही.
नाही बघितले
नारळाचं झाड बघा हे.
मित्रांनो. हे बघा सुनील लाटे वरून खाली यायले.
आणि खालून आणि हे कोण याचं नाव सांग?
हे मिलिंद काळे.
4-5 शिव्या.
चला
अरे तू एकाच जाग्यात ना.
अय दमन दमन दमन
हे बघा गावाकडले मुळं कसे.
हे बघा मित्रांनो किती खडतर रस्ता आहे.
मित्रांनो शेळ्या वळ्यात बघा.
हे बघा मी शेळ्या वळायला आलोय.
अरे म्हण ना, अरे म्हण ना.
अरे किक किक किक.
मित्रांनो आता आम्ही घरी आलो,
त्यांना नको दाखवू.
त्यांना दाखवित.
अरे तू बरमडून होणार आहे.
पहिलं कमी होतं जरा. आणि हे तुम्हाला माहित असेल हे विहिरीचा ती तल्या लावतात म्हणून.
मित्रांनो हे बघा कसे चालत आहेत.
तू एका जागेवर उभा राहा तिकडे कोपऱ्यात.
तर मित्रांनो हे बघा कसे चालत आहेत.
बघा किती चिखल आहे बघा हे बघा मित्रांनो, हे बघा किती सुनील लाटे चिखल तुडवीत आहेत. बघा मित्रांनो, हे बघा, हे बघा किती मोठी नदी आमची. तर मित्रांनो,
हे बघा मित्रांनो चिखल, त्याच रस्त्याने आलो आणि त्याच रस्त्याने आम्ही जातो आता घरी. हे दोघं पुढे.
बघा रस्ते होते पण सुनील लाटे म्हणले ह्याच रस्त्याने जाऊ.
हा, जिथून चिखल जास्त नाही तिथून, याच्याहून जास्त जास्त चिखल दुसऱ्या रस्त्याला आहे, म्हणून आम्ही चालतो त्याच रस्त्याने. चला पुढे पुढे काय असेल तर दाखवू. चलो.
मित्रांनो हे बघा लिंबाचे झाड, बघा किती हिरवेगार लिंब येत. हे बघा, बोल राजा काहीतरी राजा. हे बघा मित्रांनो किती खूप सुंदर आहे इथं. हे म्हशी बघा, हे बघा मित्रांनो. तर आता आपण पाणी पिऊ. हे बघा पाणी आता येत आहे. हे बघा पाणी किती स्वच्छ पाणी आहे. गावाकडलं पाणी लय स्वच्छ असतंय. हे बघा किती नजारा भारी आहे. हे बघा मित्रांनो, बघा पाणी पित आहे मी. त्या काळामध्ये बाबासाहेबांना पाणी भेटत नव्हतं, तर आपण स्वतः पाणी भेटत होतं.
व्हिडिओ लाईक करा.
तर चला आपण जाऊ आता आपल्या गावी.
सो फायनली गाईज आम्ही सगळा व्हिडिओ दाखवला तुम्हाला नदीचा सगळ्याचा, तर कसा वाटला? आणि शेती पण दाखवली, सगळं हिरवगार कापूस वगैरे सगळं दाखवलं, तर कसा वाटला काय वाटला?
गजरा
गजरा वगैरे, ऊस तर नाही दाखवला, केळी दाखवली, कापूस दाखवला आहे, अजून काय रे,
नारळ झाड.
नारळाचं झाड दाखवलं आहे. तर चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये. कसा वाटला काय वाटलं नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि हा मिलिंद काळे याचं पण चॅनल नवीनच आहे, तर त्यालाही सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा
डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकेल त्याची मी. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
पुढच्या ब्लॉगमध्ये.
चला बाय.
मित्रांनो, आम्हाला बघा हे जाता जाता किडा दिसलाय. याचं नाव काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. हे एकदा चिपकला की ते निघत नाही रक्त चुचल्याशिवाय.
मधी जाते मधी.
आतमध्ये जाते हे. हे पूर्ण शरीरामध्ये जाते मित्रांनो, एकदा माणसाच्या अंगाला टच झालं की.
पायामध्ये.
याचं नाव सांगा आम्हाला कमेंटमध्ये.
आम्हाला माहित नाही.
आम्ही जाता जाता बघितलंय, आम्हाला माहीत नाही याचं नाव काय आहे. जाऊ दे जाऊ दे, मारू नको, चला.
मित्रांनो, हे बघा सोयाबीन आणि लिंबाचे झाड.
असं करून एक नदीचा वेगळा टाकू आणि एक शेतातला आहे. तर बघा तुम्ही सोयाबीन बिबीन बघा.
सोयाबीन बिबीन सुनील दाजला येत नाही म्हणता, गावाकडले नाहीत ते.
<laughs>
आणि ती केळी बघा किती ती लांब लांब दिसायली लांब.
हे बघा, हे सोयाबीन आहे खालचं, हे छोटं छोटं, आणि ते तिकडचं केळी तुम्हाला दाखवलंच आहे मी पुढं, पण मागं पुढं नाही पाहू शकता. ह्या पावसाळ्यात आणि हिवाळ्यात सगळं हिरवगार दिसतंय गावाकडं.
आणि हे पण पिल्या पण हिरवागारच दिसायला आता.
आणि पिवळ्या पिल्या पण लय हिरवागार दिसायला मला.
आणि बोरीचे झाड बघा
आणि हे बोराचे झाडं बघा कोण, आणि जांभळीचे आणि बाबळीचे काटे बघा कुठे.
आणि जांभळीचे झाड बघा.
आणि हे औषध बनतंय याचं बरं, याचं कोणतं तरी औषध बनतंय ह्या ह्या बियापासून.
कोणचं?
गाडीत घालू चला.
<laughs> हे बघा मित्रांनो, याच्यापासून औषध बनतंय. ते पिल्याचं काही नका ऐकू. आणि गोड लागतंय आहे ना, काळं काळं कसं आहे, गोड आहे बघा, गोड लागतंय, चांगलं आहे. चला जातोय आम्ही त्याच रस्त्याने आलो, तिथून जातोय
खड्डे बड्डे
तोंड घेऊन.
आले कोणी आले कोणी.
<laughs> कर कर कसं कसं. हे बघ मित्रांनो, इकडं पण सोयाबीन का दाखवतं, कारण इकडं हे सोलर पॅनल लावलं आहे, याच्याद्वारे पाणी वगैरे देतात शेताला.
पाणी येतंय मोटर
हे सोयाबीन किती हिरवगार दिसते, किती सुंदर दिसते, पाहू शकता तुम्ही.
चुलता.
तर चला जाऊया आपण पुढे पुढे. रोहितला ओळखतेत काय?
इथून पडले होते.
म्हणजे तुला माहित नाही कसं काय?
काहीतरी म्हणत जा.
मग आता कोणाला फोन लावू?
बंद कर, बंद कर.